उपस्थित विद्यालयाचे सन्माननीय मुख्याध्यापक भगत सर, पर्यवेक्षक महाले सर, माझे सर्व सहकारी शिक्षक बंधू भगिनी, सेवक सहकारी, विद्यार्थी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आपल्या जीवनामध्ये जन्म घेतल्यानंतर एखादी स्त्री, एखादी मुलगी आपल्या वडिलांचं नाव हजारो वर्षापर्यंत इतिहासामध्ये अजरामर करण्याची ताकद आपल्यामध्ये ठेवते. पंडित नेहरू यांच्या कन्या इंदिरा गांधी ह्या जन्म घेतात आणि पुढील हजारो पिढ्यांचं नाव, आपल्या वडिलांचं नाव त्या रोशन करून दाखवतात. त्याचप्रमाणे एखादी स्त्री जन्म घेऊन आपल्या मुलाच्या हजारो पिढ्या ह्या उज्ज्वल करून दाखवण्याचं ताकद ती स्वतःमध्ये ठेवते. जिजाऊ मासाहेब या आपल्या मुलाला म्हणजे शिवाजी महाराजांना बरोबर घेतात आणि स्वराज्य घडून दाखवतात. हजारो वर्षापर्यंत जोपर्यंत या पृथ्वीवर भारत देश, जग अस्तित्वात आहे, तोपर्यंत शिवाजी भोसले किंवा हा जो काही भोसले घराणा आहे यांचं नाव रोशन करण्याची ताकद जिजाऊ महासाहेबांनी दाखवलेली आपल्याला दिसून येते.
भुंबे सर उभे आहे पाय माग.
त्याचप्रमाणे एखादी स्त्री किंवा एखादी महिला, मुलगी जन्म घेऊन आपल्या पतीच्या हजारो पिढ्या नावारूपाला आणून दाखवते, त्याचप्रमाणे नाव कमवून दाखवते.
शिंदे सर.
अशी स्त्री म्हणजे सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले 3 जानेवारी 1831 रोजी साताऱ्यासारख्या नायगाव या ठिकाणी त्यांचा जन्म होतो. 9व्या वर्षी ज्योतिबा फुले यांच्याशी विवाह त्या करतात आणि पुढील काळामध्ये पतीला इतकी साथ त्या देतात की येणाऱ्या हजारो वर्षापर्यंत पतीचंही नाव ते रोशन करून दाखवतात, स्वतःचंही नाव त्या रोशन करून दाखवतात. एवढी ताकद एखाद्या स्त्रीमध्ये असते. स्त्री दुबळी जी काही आहे, आपण म्हणतो भाषण केलं, भाषण केल्यानंतर माझं भाषण करण्यामध्ये मला थोडंसं आज आपण काय भाषण करायची गरज नाही, पण असो ठीक आहे. स्त्री दुबळी नाही, स्त्रीने जर ठरवलं तर स्त्री इतिहास घडवते. आणि येणाऱ्या काळामध्ये मुलींसाठी मी सांगू इच्छितो की येणारा काळ हा काही सोपा नाही, अवघड काळ आहे. अनेक संकट तुमच्या जीवनामध्ये घेऊन येतील आणि हे संकट कुठल्याही प्रकारे न घाबरता, न डगमगता तुमच्या परिवाराला, तुमच्या गावाला, तुमच्या देशाला तुमची गरज आहे. तुम्हाला नाव कमवावं लागेल. तुम्हाला तुमची जी काही ताकद आहे, मग ती भौतिक असो, शारीरिक असो, मानसिक असो, ही ताकद तुम्हाला दाखवावी लागेल. सावित्रीबाई फुले यांच्या समोरचं जे काही आव्हान होतं सोपं नव्हतं. कर्मठ समाज होता, स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार नव्हता. अशाही काळामध्ये कर्मठ समाजाला त्या घाबरल्या नाही. अंगावर शेण पडलं असेल, दगड पडले असेल, धोंडे पडले असेल, मागं हटले नाही, स्वतः शिक्षण घेतलं. स्त्रियांना शिक्षण दिल्याशिवाय समाजातल्या स्त्रियांची परिस्थिती सुधारणार नाही याची जाणीव सावित्रीबाईंना होती आणि म्हणून स्त्री शिक्षणाची पहिली शाळा पुण्यासारख्या कर्मठ समाज असलेल्या गावामध्ये सुरू करून दाखवलं त्यांनी. सतीची जी प्रथा होती ती सती प्रथा जी काय आहे त्यांना वाईट वाटत होती. स्त्रियांची काय चूक, स्वतःचा पती त्याचं निधन झाल्यानंतर सती जायची काय गरज? आणि त्यासाठी त्यांनी जी काय आहे चळवळ उभी केली, ती प्रथा बंद करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. त्याचप्रमाणे सावित्रीबाई फुले यांनी समाजामध्ये प्लेग सारखी पुण्यामध्ये साथ आली होती, कोणाच्या घरी कोणी जात नव्हतं. प्लेग इतका भयंकर आजार होता, हजारो लोक एकाच दिवशी मृत्युमुखी पडत होते. सावित्रीबाई फुले यांनी या सर्व प्लेगग्रस्त लोकांची सेवा केलेली आणि ही सेवा त्यांच्या जीवनामध्ये जी काय त्यांना माहित होतं संकट येणार आहे, आपलं बरं वाईट होणार आहे, तरी सुद्धा त्या घाबरल्या नाही. त्यांनी अशा अवघड परिस्थितीमध्ये सुद्धा पुण्यामध्ये त्या परिसरामध्ये त्यांनी समाजाची सेवा केली आणि त्याच आजारामध्ये त्यांचं निधन झालेलं आपल्याला दिसून येतं. सावित्रीबाई फुले हे जे काही आहे ही आदर्श घेण्यासारखी स्त्री आहे. महाराष्ट्राच्या भूमीमध्ये ज्या स्त्रियांनी जन्म घेतला आणि या भूमीलाच पावन करून दाखवलं, अशा मोजक्या स्त्रियांमध्ये सावित्रीबाई फुले यांचं नाव येतं. अशा या महान थोर समाजसेविका, त्याचप्रमाणे पहिल्या महिला शिक्षिका, पहिल्या मुख्याध्यापिका थोर सावित्रीबाई फुले यांना आपल्या विद्यालय परिवारातर्फे मी कोटी कोटी वंदन त्यांच्या जयंतीनिमित्त करतो आणि माझं मनोगत या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय भारत.